Good morning hero. चिमणी ना Leo, चल जेवण करायला. काय बघतोस तिथं Leo? मांजर गेली तिथं, तिथं गेली ना. चल खायला चल. तिकडे येऊ का? बस. तुझ्या बाळाला घेऊन इकडं बसलास तू. हा हा, झोप आली का? भूक लागली? चेपून टाकलाय पार बॉल. इकडे इकडे इकडे. तुला जायचंय घरात?
मला वाटलं का पाणी आलं का काय. खातंय का?
खातोय, सुरुवात केली आताशी. सावकाश खा. कसं Leo? <laughs> चिमण्या उडतात तर Leo पण पळतोय त्यांच्या मागं. कॅमेरा हातात घेतल्या लगेच बंद करीतो पळायचं. आहा आहा, पकड पकड चिमणी पकड. ये सकाळी सकाळी कसं दिसतंय काळं काळं व्हिडिओ. किती चिमण्या आल्यात ना? चल इकडे चल, पकड चिमणी पकड. उडावं लागन त्यासाठी तुला, तेव्हा पकडता येईन, कळलं? धर चल, एक घास खा मग पकड. एक घास खायचा पळायचं, एक घास खायचा पळायचं. Good boy. पक्ष्यांचं काय चाललेली होत्या.
Leo, तुझं शेपूट जरा जुबेदार झालंय. चल इकडे. धर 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 रे भाऊ. भाऊ निघून गेला. काय आले Leo? काय काय काय? मेंढर मेंढर आलेत. Leo बघा कसा करतोय. लय मोठी लाईन आहे मेंढरांची. तुला जायचं त्यांच्यासोबत? जा चरायला, चरायला जा. Leo गप. Leo इकडे इकडे इकडे, Leo इकडं, Leo इकडं. गेले गेले गेले. Leoला खायच्या भुईमुगाच्या शेंगा. Leo धर. थांब, मी सोलून देते. असं नाही खायचं ते. थांब. हा, खो खो खो. Good boy. हे काय, हे खो. थांब थांब थांब, देते हो. वाटी पालती करशील. थांब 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 थांब, तसं नाही खायचं. हा बघ, तशा नको खाऊ. थांब, मी देते सोलून तुला एक एक. शेंगा खातोय. थांब थांब, देते देते देते.
आवडले तुला शेंगदाणे? चावून खा. हिरो हिरो कसं खाताय बघ ना. <laughs> ट्रॅक्टर होता रे. Leoला झालंय गरम म्हणून Leo पाणी खेळतोय. फिरून फिरून पाणी खेळतोय. आत्ता वाजले तीन दुपारचे. किती चक्रा मारायच्या अशा, जायचं यायचं जायचं यायचं. झालं थंड? थंड झालास हिरो? ये इकडं तिकडं ऊन ये, चल ये इकडं. Leo भाऊ, हे Leo भाऊ. Leoला दिसलेला आहे बुबू. तिथंच उभा आहे तो, दिसतोय का कॅमेऱ्यात? दिसेना ना. गेला गेला तिकडे गेला तो. काय ग मन्नू, काय? हा येतो ना लावता. मन्नूचे छुमछुम किती वाजत आहेत ना. काय रे माठ्या, हे माठ्या, चल तिकडं बसणार रे एका जागेवर. किती गरम होतंय.
कुठं गेला कुठं गेला Leo कुठं गेला? बा अयो मी बसणार आहे इथं आता. चल. Good evening. सव्वा सहा वाजलेत. कुठं पळतो रे? सगळीकडे बघतोय कुठं काही दिसतं का. कुठं गेला Leo? Leo कुठं गेला? Leo कुठे गेला? बा हो. आणि मन्नू इथं झोपलेली आहे. <laughs> काय करतोय ते?
तू हात नको लावू जाऊ तसं सांगितलं तुला.
Leo Leo Leo
बोट खाईन तुझे कापून
त्याच्या मुडावर आहे. कधी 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 खेळतो, कधी कधी चावतो.
तोडीन तुझे बोट छान.
ही आहे आमची मन्नू. हे लडकी पागल आहे पागल आहे पागल आहे. गमज राणी, क्यूट क्यूट राणी.
ऐ
पुढे मारतोय माझ्या अंगावर.
उड्या मारायला शिकलोय बाई.
Leoला दिसलाय बुबू. मी म्हणलं काय करतोय Leo इकडं. तर Leoचं बघा काय चाललंय. खातोय रे तो काहीतरी. असं काहीतरी दिसलं ना मग Leoला बरं वाटतं जरा, भोकायला भेटतं ना. चाललाय तो, चाललाय चाललाय, गेला गेला गेला. कुठं पळतो? पळतोय बघा Leo. कोणतरी आलंय. अंडे आलेत विकायला. अंडे, अंडू अंडू घ्यायचा, अंडू अंडू. आमच्या मम्मीकडं काय आहे बघा, काय काय आहे नाव त्याच्यावर दाखव.
आता आमचं कुत्रं सुटलेलं आहे बरं का इथं. मला बोलायला ते काही मागे आतमध्ये कुत्रे आतमध्ये त्याच्यामुळे दार उघडायचं नाही.
त्योहार, आनंदाचा क्षण, क्षण क्षण क्षण. सबसिडी सबसिडी चुडी.
मोजून येते मी. हो
हा मोठं मोठं तसं लापाडे होणार नाही.
Leo तुला खायला बघ काय घेतलं. अंडू घेतले, अंडू तुला खायला.
कुत्र आम्ही आपण कांदा काढू तो बघितले.
हा तेच आहे ते, तेव्हाच. तेव्हा लहान होतं, आता थोडं मोठं झालंय ते.
काय तवा मग मोठं होते आखे तवा मोठं
हा झालंय आता वर्षाचं झालंय.
ते मी म्हणलं, त्याला जरा बाबा तिकडे लांब जरा आम्ही रो कांदे.
नाही, गेट लावलेलंच असतं. तो मोकळा असला ना गेट आम्हीच लावून घेतो, कारण तो एकदा पळायला लागला ना तो सापडणारच नाही. गाड्यावाल्यांना पारडी नसतो खाली, गाड्यावाल्यांना पारडी नसतो, जेब घेतोय तो गाड्यांवर.
नाही नाही, ती हो गाडी ती आमच्या ती भाषे मग जाऊ तिथे असले जे मी गेलो फार ही माझ्या गाडीवर टाकडं उघड आणलं.
हा उड्या मारतो ते गाड्यावर लगेच जंप करीत.
पण ती त्याने आवाज दिला ना,
हा का तुम्हाला भुंकतोय.
आवाज दिला ना ती गप बसलं मग.
हम्म.
टोंब्या काय नाव काय होतं कोणता होते कोणची
होय, लय अंडे फुटलेले ग.
फुटलेले अंडे, अंडे फुटलेलेच निघले का मग?
बरेच फुटलेले.
गाडी नीट नाही आणले काय ना तुम्ही?
गपरे.
ऑमलेट झाली त्याची.
हम्म, आमलेट झाले.
एखाद दोनच असेल ताई.
लय घाण झाले, नको जाऊ दे.
Leo Leo फुटलेले होते रे ते अंडे. गपची हो गेले ते, चल इकडे, चल चल चल. कसं वाकलाय
काय?
खाली वाकून बुकतोय.
हो.
तुला खायचे होते अंडू? अंडू आहेत घरात, घरात आहे अंडू, घरात आहे.
एक फोड अगोदर, एक फोड अगोदर, एक फोड. हा
त्याला अंड्याचा वास आला असेल. हो काय तर पडायली हो.
हा, तुला जे आवडेल ते. लय घाण झाली मरून.
घरात आहेत ना शिल्लक,
काय दोन चार मग काय कसं आणता येते.
आणता येतील परत. ते एक अंड फुटले ते सगळे घाणच झाले मग ते.
एक नाही, दोन का काय फुटले, दोन फुटले.
हा ते गाडी नीट आणले. गुलाबाच्या झाडाला फुलं आलेत किती मस्त मस्त. वारा सुटलाय, पावसाचं वातावरण झालंय आमच्याकडं आज, नाही का Leo? इकडून दाखवते मी स्टिक. ओ हे आहे आमचं कडीपत्त्याचं झाड आणि हा आहे आमचा Leo. Leo Leo Leoचं बाळ. Leoचं बाळ किती वेळा धुतलं हे तरी Leo नुसता मळवितोय याला. फेकून दिलं मग कशाला घेतो? माझं आहे बाळ आहे, तुझं नाही. माझं आहे, माझं आहे. काय भारी केस ओढतायत Leoचे. ओढते केस बुरू बुरू. Good evening. सूर्य गेला. नुसतं पळत राहतोय पोरग. हे पोरग, हे पोरग, हे येलं पोरग. केस कसे ओढतायत. कॅमेरा जवळ घेतला की लगेच लांब पळतोय. किती दमत असन Leo. इथंच थांब, इथंच थांब, पळू नको, पळू नको. मी काय करते तुला? का पळतो तू माझ्यापासून लांब? इकडे. किती छान केस उडतायत माझे Leoचे. असं म्हणलं की ते पळून जातोय. <laughs> Leo इकडे ना रे, इकडे माझ्याजवळ बस, चल इकडे. Leo भाऊ इकडे. हुशार आहे माझं बाळ. अयो माझ्याकडे नाही आला सोय. उल्लू बनवतो तुम्हाला. पाला येतो झाडाचा. इकडे इकडे मालिश करते तुझी. गेला Leo आला. आता नवीन नळ बसवलाय बरं का. बघू आता किती दिवस टिकतोय हा. Leoच्या तावडीतून चार नळ तुटलीत आतापर्यंत. हा आता पाचवा. आमच्या इकडं पितळेचे तसले स्टीलचे नाही भेटत. स्टील का पितळ. Leo जेवण करायचं आहे ना? भूक नाही लागली तुला आज? मग तुलाच लागते का ग भूक? त्याला पण लागते की भूक. म्हणू म्हणती त्याला कसं काय भूक लागन. इकडे बघ म्हणू. म्हणू काय करतेस ग मोबाईलमध्ये? गेम खेळतेस? हिला एक Leoला खेळायला सोडलं ना, ही लगेच गाडीत येऊन बसती. काय तिला आवडतं काय माहिती, बघत नाही Leoकडं, तिचं तिचंच चलत. चल इकडे. शेजारच्या गावची जत्रा आहे आज, इतक्या गाड्या चालत रस्त्याने. आणि ह्यो सगळ्या गाड्यांना सलूट द्यायचं काम करतोय Leo. जत्रा आहे रे त्या गावची, शेजार शेजारच्या गावची आपल्या. लोक तिथं येतात जत्रेला.
Leo तू अशक्त वाटतोस काय? लुकडा लुकडा वाटतोय Leo. कोण दिसतंय बाळा? बाहेर जायचंय काय आता? हळूच. सुमन मावशी आली ना? सुमन मावशी आली ना? अयो पाडलं पाडलं. त्याला काहीतरी दिसलं इकडं. हेच ते तोंड जे भुंकत आहे, हेच ते तोंड आहे. बाळा ती गोणी टाकलेली कोणीतरी. भुबू तर मला काही दिसत नाही कुठंच, कॅमेऱ्यात बसत नाही Leo. सगळे लोक बघत आहेत जाणारे लिओकडं आवाज आल्यावर.
तुला शेंगा पाहिजेत ना?
हो मम्मीने आणल्यात Leoला भुईमुगाच्या शेंगा. तो मम्मीने काय आणलंय Leo खायला? हो को किती सोडून देते, थांब दमकड, तोपर्यंत बुकून येतो तिकडं.
येतं का सोडून खायला?
धर धर Leo धर धर. सगळं भुकायला लक्ष आहे. हां खा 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 खा, मग ताकद येईन तुला भुकायला. मीच खाणार आहे, तुला नाही देणार. कुठे गेला हो? थांब थांब थांब, ही टाकी संपत आली वाटतं, कमी पाणी येते.
कांद्या कोंड्याचं पाणी मग
उचकी लागली, उचकी लागली त्याला.
दोन्ही भरलं होतं.
अजून प्यायचंय?
फिनिश. किती छान वारा सुटलाय. Leo करतोय जेवण आणि माझी मम्मी त्याला खाऊ घालती चिकन ग्रेव्ही. चमचा काढ ना बाजूला, दाखवू का? ग्रेव्ही झाली खाऊन त्याची. काहीतरी वाजायला लागलंय ना.
पोखरगाव जत्रा आहे.
आज संदल आहे आमच्या गावात. संदल पण आहे ना आज, छोटा संदल.
छोटा भैरवाचा असतोय.
काहीतरी वाजायला सुरुवात झाली का ती लग्नावाली नवरी का काहीतरी तर आहे.
उद्या लग्न आहे का परवा ग?
खा.
हा, फोन करू आपण.
Leoचं झालं जेवण आणि Leoच्या नाकाला कसा लागलाय भात दाखव Leo इकडे, नाकच दाखवी ना. <laughs> जायचंय ना Leo चाललाय आता शी करायला. ही आहे म्हणू. Leo गेला ना शिलाईला लगेच पळावं लागतं माग. इकडेच थांब ग. Leo गेलाय रानात तिकडं शी करायला. आलाय Leo आता. चलो.
चलो चलो.
डीजे वाजतोय ना. भैरवनाथ महाराजांचा संदल निघलाय आमच्या गावात आज. डीजे लावलाय. लांब आहे पण डीजेचा आवाज येतोय नाही का Leo?
सोनू इकडे बघ सोनू.
Leoचं काय चाललंय बघा. बिस्किट खायचं तुला? बिस्किट कुठं आहे? बुबूचा आवाज येतोय ना लांब. खायचं ना बिस्किट? बरोबर कळतं त्याला शब्द. चल धर, देते तुला, धर. चला तर मग Leo आता झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams Leo, bye, take care.